सोलापूर जिल्ह्यातल्या नऊ कर्तबगार महिलांचे इंटरव्ह्यूज आपण गोष्ट एका हिरकणीची या कुबेर ज्वेलर्स प्रस्तुत व्हिडिओ मालिकेमध्ये आपण करणार आहोत. तर आजचे आपले गेस्ट आहेत दीपा भोसले मॅडम. यांनी सोलापूर शहरामध्ये बऱ्याच वर्षांपासून फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूट सुरू केलेली आहे. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. फार फार धन्यवाद.
तर खूप खूप स्वागत. मला विचारायचं आहे की या व्यवसायामध्ये आपण पहिलं पाऊल केव्हा ठेवलं किंवा या व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
बरं, मी ह्या व्यवसायात दोन हजार सात पासून अ, चालू केलेलं आहे. पहिलं माझं स्टिचिंगचं काम मी टेलरिंग म्हणून काम केले. जवळ-जवळ सतरा ते अठरा वर्ष केले.
ओके.
मग नंतर मला बुटीक काढायचं होतं.
अच्छा.
मग बुटीकच्या ऐवजी घरामध्ये मुलं वगैरे असल्याकारणाने मी स्वतः माझ्या मिस्टरांच्या सल्ल्यानं मी क्लासेस चालू केले.
अच्छा.
म्हणजे क्लासेस कसं मोजक्याच का टायमिंगमध्ये व्यवस्थित घेतले जातात आणि हो, हो, माझ्या वेळेनुसार करता येईल आणि घरी पण लक्ष देता येईल या पद्धतीनं मी चालू केलेलं आहे.
बरोबर, बरोबर. म्हणजे तुमच्या वेळेनुसार करता यावं म्हणून हे काम तुम्ही निवडलं. हं. बरोबर, अगदी महत्वाचं आहे. ओके. हे हा व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर याचं कुठलं प्रोफेशनल शिक्षण तुम्ही घेतलं होतं का?
हो, मी पुण्याच्या लिबर्टी इन्स्टिट्यूट फॅशन डिझायनिंग क्लासेसमधून माझं हे प्रशिक्षण झालेलं होतं त्यातून.
अरे वा. ओके.
हां, त्यातून मी स्टिचिंगचं काम वगैरे व्यवस्थित केलं. त्याचं इन्कम फार मला चांगला आहे, अनुभव पण फार चांगला आला त्याचा.
ओके. ओके, ओके. अ, या व्यवसायामध्ये तुमचं येणं कसं काय झालं? म्हणजे याबद्दल तुमचा इंटरेस्ट कसं काय जनरेट झाला? पहिल्यांदाच तुमचं लहानपणी असं काही ठरलं होतं का की मला भविष्यात जाऊन असं काही करायचंय?
नाही.
का काही कारण अशी झाली की तुम्हाला या व्यवसायामध्ये यावं लागलं?
नाही, काय झालं, मी लहान असताना मी घरकुल साईडला आहे माझं माहेर.
ओके.
मग तिथं कसं अ, फॅक्टरी आहेत टॉवेलच्या वगैरे, चादरी टॉवेलच्या वगैरे.
हो, बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यासाठी माझ्या मोठ्या बहिणी वगैरे अ, चा टॉवेल वगैरे शिवायच्या.
अच्छा.
मग ते बघून-बघून मला काय स्टिचिंग करायची आवड एक प्रकारे निर्माण झाली.
त्याच्याबद्दल आवड निर्माण झाली. ओके.
मग माझी मोठी बहीण पण गव्हर्नमेंटचे म्हणजे फॅशन डिझायनिंगचं थोडंफार शिलाई काम करायची.
ओके.
मग ते मी बघत बसायचे त्यावेळेस.
अच्छा, अच्छा.
मग अ, तिथून मी नाही का चालू केलं, की हां, म्हणजे थोडंफार स्टिचिंगचं काम म्हणजे फाटलेले जुने कपड्यापासून.
बर बर. म्हणजे ते तुम्हाला छान वाटलं काम सुरुवात करू शकतोय आपण असं वाटलं तुम्हाला.
हो, हो, हो. हो, वाटलं हां.
ओके.
मग नंतर लग्नानंतर मी फॅशन डिझायनिंगचा क्लास जॉइन केला आणि हो, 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 हो.
ओके. म्हणजे लग्नानंतर तुम्ही या करिअरमध्ये पूर्ण वेळ दिलेला आहे. अच्छा, छान.
लग्नानंतर दिलेला आणि मिस्टरांचा घरच्यांचा पण फार सपोर्ट झाला मला यात.
ओके. ओके. मी त्याच प्रश्नामध्ये येणार होतो की आता तुम्ही इतक्या मोठ्या स्केलवरती हा व्यवसाय करत आहात आणि जसं आपण म्हणतो की एका यशस्वी पुरुषाच्या मागं महिलेचा हात असतो, तसं तुम्ही इतक्या यशस्वी आहात तर तुमच्या पाठीमागं शंभर टक्के तुमच्या घरच्यांचा, मिस्टरांचा हात असणारच आहे.
हं. माझ्या मिस्टरांचा मिस्टरांचा फार मोठा
तर त्याबद्दल आम्हाला विस्तृतपणे सांगा.
हां. <chuckles> म्हणजे लग्नानंतर माझी मुलं झाले. मग मुलानंतर मी अ, फॅशन डिझायनिंगचे क्लास जॉइन केला. मग तिथून माझं चांगलं म्हणजे मा माझ्या इच्छेप्रमाणे जे मला शिकायला भेटलं, याची मला फार आनंद झाला आणि मी हळू-हळू माझं काम शिलाई काम चालू केलं.
ओके. हां. आनंद व्हायला लागला. अच्छा.
नंतर टेलरिंगचं माझं काम तसंच चालू ठेवलं.
हां, हां, हां. ओके.
माझे मुलं मोठे होईपर्यंत मी चालू ठेवलं.
अच्छा.
मग माझं स्वप्न होतं, की मला मोठं बुटीक वगैरे काढायचं होतं. तर मग अ, मिस्टरांनी म्हणलं, "बुटीक काढायच्या ऐवजी तुझ्या अंगात एवढी छान कला आहे, तर तू क्लासेस चालू कर.
अच्छा.
म्हणजे शक्यतो महिलांना घर बसल्या उद्योग पण होतो आणि घरी पण लक्ष देतात.
उद्योग होतो आणि घरात बरोबर. शंभर टक्के बरोबर.
मुलाबाळांकडे पण लक्ष देऊन एक महिला घरामध्ये करू शकते, चार पैसे कमवू शकते.
उद्योग करू शकतो. बरोबर.
त्यासाठी त्यांनी मला स्वतः क्लासेससाठी अ, प्रोत्साहन के दिलं हो आणि फार मदत केली.
प्रोत्साहन दिलं. खूप छान. खूप छान.
म्हणजे भांडवल काय लागलेलं आणून देणं, करणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मिस्टरांनी केल्या.
भांडवल तर प्रत्येक व्यवसायामध्ये गरजेचं असतं, पण मॉरल सपोर्ट देणं हे खूप महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे.
हो, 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 हो.
तर ते तुम्हाला दिलेले आहे.
हो, हो.
तर ते खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतंय.
हं, हं.
अ, मला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की अ, आपण बुटीक इन्स्टिट्यूट आहात ॲक्च्युली, म्हणजे तुम्ही फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूट आहात, तर तुम्ही या सोलापूर शहरामध्ये तुम्ही स्वतः एकटे आहात का असे काही कॉम्पिटिशन तुमच्यासोबत आहे?
हं. आहेत, कॉम्पिटिशन तर भरपूर आहेत. पण अ, मला असं आहे, की मला पैसा माझं वेगळं कसं अंगावरचे मापं घेऊन जसं रेडीमेडपेक्षा बेटर कसं शिवता येईल आणि महिलांना मनापे मनाप्रमाणे कसं डिझाईन तयार करता येईल, हे माझा एक हेतू होता.
आपण काय वेगळं करतोय मग त्याच्यासाठी? बरोबर. कम्फर्टेबल करणार. ओके. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि कसं शिक्षण तर सगळ्या मुली शिकतात.
बरोबर.
शिक्षण तर मुली आणि महिला शिकलेल्या असतात.
बरोबर.
पण फॅमिली, मुलांमुळं घरच्या बाहेर जाऊच शकत नाहीत.
रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी असल्यामुळे ते लोक बाहेर नाही जाऊ शकत.
बाहेरच जाऊ शकत नाहीत. त्यासाठी कसं हे पण करू शकतात, प्लस घर बसून चार पैसे कमवू शकतात राहिलेल्या वेळामध्ये.
हो. बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
त्यासाठी मग अ, मी असं गरीब मुलींना, महिलांना ज्या आहेत त्यांना फ्रीमध्ये पण शिक्षण देते आणि प्लस नाही का चांगल्या घरच्या पण येतात.
ओके, ओके. ज्या स्वतः त्यांना करिअर बनवायचं त्यांना सुद्धा तुम्ही ट्रेनिंग करताय.
स्वतः बनवायचं आहे त्यांना. हो, हो.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की आजच्या या फॅशन ट्रेंडमध्ये जनरली लोक म्हणजे जेंट्स असतील किंवा लेडीज असतील ते रेडीमेड कपडे घेणं प्रेफर करतात. तर मग तुम्हाला काय वाटतं की भविष्यात याचं भविष्य कसं असेल की आपण लोक वरचेवर रेडीमेड कपडेच वापरणं प्रेफर करतील का आपण स्वतः माप घेऊन शिवणं, फॅन्सी आपलं कस्टमाइज करणं हा ट्रेंड वाढत जाईल? तुम्हाला काय वाटतंय?
नाही. कितीही झालं तरी आहे ना, जे स्टिचिंग केलेला कपडा अंगावर जसा फिटिंगमध्ये आणि डिझाईनमध्ये असतो, तसा रेडीमेडमध्ये येत नाही.
ओके. मग मला एक सांगा की रेडीमेड जर समजा एक एक हजार रुपयाचा एखादा ड्रेस होत असेल किंवा एखादा शर्ट टॉप जे काही असेल होत असेल, मग जनरली माणसाने एक पाचशे हजार रुपयाचा कपडा घ्यावा, परत नंतर त्याला शिलाई द्यावी, हे महागातलं का बरं चॉईस करावं असं तुम्हाला वाटतंय?
कम्फर्टेबल राहत नाही. नाही, कसं आहे, की ते महागातलं जरी आपल्याला तुम्हाला स्वस्त जरी वाटलं, तरी क्वालिटी त्यात नसते.
बरोबर. म्हणजे स्वस्त गोष्ट घेऊन तुम्ही दोनदा खर्च करावा लागेल, त्यापेक्षा तुम्ही थोडेसे पैसे चांगले देऊन तुम्हाला कम्फर्ट तुम्ही बघू शकता त्या गोष्टीचा.
जे आपण दोनदा खर्च करावा लागेल. हो, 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 हो. कन्फर्म बघू शकतो. तुम्ही जे स्टिचिंग करून जे शिवलेलं असतं, त्यामध्ये तुम्हाला एकदम बेटर पण वाटेल, कम्फर्टेबल पण तुम्ही राहाल.
बरोबर.
प्लस तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला असं वाटलं, की नाही मला ह्या डिझाईनचा ड्रेस पाहिजे, तर तुम्ही रेडीमेडमध्ये नाही बघू शकत ते स्केल.
हं, बरोबर, बरोबर.
तिथं सगळे सेम प्रमाणे आहेत, फक्त कलर वेगळे राहणार.
बरोबर, बरोबर.
हां.
या व्यवसायामध्ये येताना असं तुम्ही काही ठरवलं होतं का की मला पाच वर्षामध्ये हे करायचंय, सहा वर्षामध्ये ते करायचंय, दहा वर्षांनी हे करायचंय? आणि जर ठरवलं असेल तर तुम्ही तिथपर्यंत पोहोचला आहेत का?
नाही, अजून माझी झेप फार मोठी आहे.
मोठी आहे.
सध्या तरी मी माझ्या मुलांचे शिक्षण चालू असल्यामुळं मी महिलांना स्टिचिंगचं आणि क शिकवण्याचं काम वगैरे तेच करते आणि जे ऑर्डर वगैरे घेते ते माझ्या मुलींनाच देते मी.
ओके. ओके. अच्छा.
कारण त्यांनासुद्धा हां, प्रॅक्टिस पण होती आणि दोन पैसे भेटतात.
ओके, ग्रेट. खूप छान. प्रॅक्टिस व्हावी त्यांना पण. बरोबर. म्हणजे त्यांना काम पण मिळतं आणि पैसे सुद्धा मिळतात.
त्यांना. हो, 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 हो.
खूप छान.
दोन्ही पण गोष्टी आणि माझ्या ओळखीतले जे पण आहेत त्यांची सुद्धा ऑर्डर घेऊन मी माझ्या महिला आणि मुलींना देत असते.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
माझ्याकडं जवळ-जवळ अ, पंधरा वर्षाच्या ते साठ वर्षाच्या लेडीजपर्यंत शिकायला आहेत.
अरे वाह! खूप छान.
हो, हो.
बाकीच्या फॅशन इन्स्टिट्यूट्समध्ये आणि आपल्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये काय फरक आहे?
बाकीच्यामध्ये मोजके शिकवले जातात सिलेबसप्रमाणे.
ओके. अच्छा.
पण माझं तसं नसतं.
हं, हं.
त्यांना जसं आवडेल त्याप्रमाणे ड्रेसची डिझाईन करून देणं, त्या पद्धतीनं महिलांना ट्रेन करणं, त्यांना एकदा नाही समजलं, दोनदा नाही समजलं, तरी मी त्यांना दहा वेळा समजावून सांगते आणि परत-परत तो पॅटर्न त्यांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत मी त्यांना घेते त्यांचा पॅटर्न.
ओके. ओके. अच्छा. बरोबर, बरोबर. म्हणजे वैयक्तिक लक्ष तुम्ही देताय आणि त्यांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करून तुम्ही समजावून सांगताय.
वैयक्तिक लक्ष देते. तोपर्यंत समजावून सांगताय. प्लस त्यांना त्यातले नोट्स, त्यातल्या प्रत्येक माहिती गोष्टी.
बरोबर. प्लस तुम्ही आणखीन एक गोष्ट मी आत्ता नोट केली की तुम्ही शिकवत सुद्धा आहात आणि पॅरलल त्यांना काम सुद्धा देत आहात.
काम सुद्धा देते मी त्यांना.
म्हणजे फक्त असं नाही की तुम्ही थिअरॉटिकली काही शिकवताय किंवा एक रफली काही शिकवताय आणि ते तुम्ही नंतर काम आल्यानंतर बघा, असं नाहीये.
हं, हं. नाही.
तुम्ही शिकवत पॅरलल लगेच इमिजिएटली काम पण देता, जेणेकरून त्यांना प्रॅक्टिस सुद्धा व्हावी.
शिकवते पण. हो, हो, हो. प्रॅक्टिससुद्धा हो.
खूप छान. भविष्यात आपल्याला अ, या कोर्स बरोबर, आपल्या इन्स्टिट्यूट बरोबर भविष्यात आपला आणखीन काय काय वाढ करण्याची आपली इच्छा आहे व्यवसायाची?
माझे क्लासेस अ, मला मोठे करायचे आहेत आणि प्लसेस.
ओके. आज आपल्याकडे किती महिला शिकण्यासाठी येतात? साधारण किती नंबर किती आहे?
आता माझ्याकडे तरी जवळ-जवळ चाळीस पन्नास महिला तरी आहेत आणि एवढ्या वर्षामध्ये तर शिकून गेलेला हिशोबच नाही आहे.
ओके. छान.
त्याला तर हिशोबच नाही आहे त्यासाठी.
<laughs> खूप छान. हां, हां.
जे महिला येतात, शिकतात, काही जणी अ, उद्योग करण्यासाठी म्हणजे शिलाई काम करण्यासाठी, काही जण आवड म्हणून शिकतात, काही जणांच्या अ, की नाही मजबुरी आहे आम्हाला थोडंफार जबाबदारी पण पडलेली असते, अशा पण महिला असतात.
बरोबर. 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 जबाबदारी पडलेली असते त्यांना. हां, बरोबर. ओके.
भरपूर म्हणजे
मग भविष्य तुम्ही तुमचं कसं बघताय? तुम्हाला अजून काय काय मिळवायचं, काय काय शिकवा, किती लोकांना शिकवायचंय, तुमचं किती टार्गेट आहे नक्की?
मला अजून भरपूर भरपूर मला शिकवायचं आहे. मी ते टार्गेट सांगू शकत नाही.
<laughs> Okay, okay.
Target सांगू शकत नाही.
Okay.
कारण माझं स्वप्न फार मोठं आहे.
Okay.
माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मी अजून एक दोन वर्ष थांबली आहे.
ओके.
नंतर मग माझा मुलगा थोडं सपोर्टला आहे.
बरोबर.
त्यासाठी अ, हो, हो.
खूप छान. तुम्ही आता सांगितलं मला की तुम्ही स्वतः काम करता करता मुलांचं शिक्षण सुद्धा केलेलं आहे. मुलगी तुमची बी डी एस करते आहे आणि मुलगा एम बी ए करतोय.
हो, हो. बी डी एस करते. हो, एम बी ए करतो.
तर त्याबद्दल तुमचं खूप कौतुक.
हां.
तुम्ही इतक्या गरजू शिकणाऱ्या मुलींना शिकवत आहात आहातच आहेत, पण याच्या व्यतिरिक्त आणखी तुम्ही काय वेगळं करता का?
मी गरीब महिलांना किंवा गरजू मुलींना वगैरे ह्याचं प्रशिक्षण कमी पैशात आणि फ्रीमध्ये पण देत आहे.
ओके.
हां.
बर.
आणि ज्या मुली दहावी बारावी वगैरे झालेल्या असतात, असे जर अ, स्कूलमध्ये वगैरे जे ठेवले, शाळा वगैरे जे असतील, तिथं पण मी प्रशिक्षण देण्यासाठी इच्छुकच आहे.
इन्स्टिट्यूट, शाळा असतील. ओके. अरे वा, खूप छान, खूप छान.
हं.
ते पण फ्रीमध्ये देणार आहे मी त्यांना.
ओके. इतक्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये महिला काम करतायत, खूप छान पद्धतीने पैसा आणि नाव दोन्ही कमवतायत. माझी या सगळ्या महिलांना खूप मनापासून शुभेच्छा आहेत. मॅडम, आपल्यापर्यंत पोचायचं असेल, आपल्या व्ह्युअर्सपैकी कोणाला जर तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये भाग घ्यायचा असेल किंवा तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर प्लीज तुमच्या इन्स्टिट्यूटचा संपर्क आणि ॲड्रेस प्लीज आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
हां, आता आपल्या क्लासेसचं नाव Ambika fashion designing and tailoring classes आहे. ते नवीन R T O office, Siddheshwar Nagar, Vijapur road या ठिकाणी सध्या मी चालवत आहे. त्या ठिकाणी कुणाला इच्छुक असतील ते येऊन भेट देणे आणि गरीब गरजू असतील त्यांना मी फ्रीमध्ये सुद्धा क्लासेस घेईन.
शुभेच्छा. अशी व्यवसायामध्ये तुमची भरपूर प्रगती व्हावी, तुमचं भरपूर नाव मोठं व्हावं, या भरपूर आमच्या आमच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा.
हं, खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला चान्स दिला याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you.